आपण फार पूर्वीपासून गणपती बाप्पांची सेवा करत असून त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे अजूनपर्यंत तरी आपण त्यांच्याकडे काही मागितलेले नाही आहे परंतु आपल्या पदरात येणारे जे काही असेल ते गणपती बाप्पा नक्कीच देईल असा विश्वास कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ खोईर यांनी व्यक्त केला आहे नुकताच सुरू झालेल्या गणेश उत्सव आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार फोईर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला आपल्या घरातील दहा दिवसीय उत्सवाला आता तब्बल पंचावन्न वर्ष झाले असून आई वडिलांकडून माझ्यासाठी तसा नवस बोलण्यात आला होता पन्नास वर्षांपेक्षा अधिक वर्षांची ही आमची परंपरा आणि वारसा पुढे नेण्यासाठी आमच्या घरातील आता तिसरी चौथी पिढी सज्ज झाली आहे गणपती बाप्पांच्या आगमनाने वर्षभर असणारा कामाचा ताण माहीसा होऊन मन प्रसन्न होते देशभरासह आपल्या महाराष्ट्रात हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो एकट्या मुंबईचाच विचार करता गणेशोत्सव काळात त्या ठिकाणी तब्बल नव्वद हजार कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे याचा विचार करता महाराष्ट्राची आर्थिक बाजूही या गणेशोत्सव काळात सांभाळली जाते तर समाजात वाईट विचारांच्या माध्यमातून होणाऱ्या घटना थांबून अशा लोकांना बापाने सुबुद्धी द्यावी आणि सर्व नागरिकांना सुख समृद्धी लाभो बळीराजासह कामगार आणि कष्टकरी बांधव सुखी होवत अशी बाप्पाचरणे आपली प्रार्थना असल्याचे आमदार भोईर यांनी सांगितले तर आगामी विधानसभा पार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण गणपती बाप्पाकडे काय मागितले या पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर देताना ते म्हणाले की श्री गणेशाची मी पूर्वीपासून आराधना करीत आहे अगोदरच गणपती बाप्पावर इतर लाखो भक्तांच्या मागण्यांचा भार असल्याने आतापर्यंत त्यांच्याकडे मी काहीही मागितलेले नाही मात्र आपला गणपती बाप्पा बाप्पावर पूर्ण विश्वास असून जे काही असेल ते गणपती बाप्पा आपल्या पदरात नक्की देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला तर पुढच्या वेळीही आपणच आमदार असावे आणि आमदार म्हणूनच आपल्या हातून बापांची सेवा व्हावी अशी बापाचरणी प्रार्थना करीत असल्याचेही आमदार विश्वनाथ भैर यांनी सांगितले यावी माजी नगरसेवक प्रभुनाथ भैर वैशाली भैईर वैभव भईर आदी कुटुंबीय उपस्थित होते जो हा जो हो गणपती आमचा आहे हा माझ्या नवसाचा आहे मला आता पंचावन्न वर्ष झाली तशी गणपतीलासुद्धा पंचावन्न वर्ष झाली पंचावन्न वर्षापासून ह्या बाप्पाची सेवा आमचं कुटुंब करीत आहेत आता दुसरी पिढी तिसरी पिढी चौथी पिढीसुद्धा ह्या उत्सवामध्ये म्हणजे आमच्या घरगुती गणेश दर्शनामध्ये सामील होते आणि अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पा असतो घरी फार वेळ म्हणजे असं जे आपण वर्षभर कामाचा श ताण असतो किंवा इतर ज्या गोष्टी असतात ते ह्या दहा दिवसामध्ये दहा दिवसामध्ये तर इतर ताण तर भरपूरच असतो म्हणजे गणपती दर्शन कल्याणमधले सर्व करायचं तर ते तो भरपूर हे असो परंतु तरी पण एक आपल्या घरी बाप्पा आहे आणि मग रात्री आल्यानंतर बाप्पाकडे बघितलं किंवा सकाळी उठल्यानंतर बाप्पाकडे बघितलं तर मन प्रसन्न होतं आणि सर्व कल्याणमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये हा गणेशोत्सव आता साजरा होतो आहे काही ठिकाणी दीड दिवस असतो काही ठिकाणी अडीच दिवस पाच दिवस सात दिवस गौरींबरोबर आणि त्याच्यानंतर अनंत चतुर्दशीला सर्व इकडे हा विसर्जन सोहळा होतो तर महाराष्ट्रामध्ये वसुधा जर बघायचं झालं तर हा सण फार मोठ्या प्रमाणात म्हणजे मी परवा दिवशी एका पेपरला आपल्या मीडियामध्ये एका पेपरला हे केलं की फक्त मुंबईमध्ये नव्वद हजार कोटीची उलाढाल ह्या गणेशोत्सवामध्ये झालेली आहे म्हणजे आर्थिक बाजूसुद्धा आपल्या महाराष्ट्राची ह्या गणेशोत्सवामध्ये सांभाळली जाते असा हा बाप्पा आता सगळीकडे विराजमान झालेला आहे मी सर्व आपल्यामार्फत सर्व नागरिकांना बापाकडे विनंती करतो की सर्व नागरिकांना सुख समृद्धी ऐश्वर आणि चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं बळीराजा सुखी व्हावं कामगार कष्टकरी सुखी व्हावं परिसरातील सर्व जनता बाप्पाने सुखी ठेवावी आणि सकारात्मकता यायला पाहिजे माणसाच्या विचारामध्ये नकारात्मक दूर व्हावी ज्या घटना घडत आहेत आपल्याकडे त्या घटना कुठेतरी बाप्पाने त्यांना सुबुद्धी द्यावी आणि सर्वांना सुखी ठेवावं ही बाप्पाच्यानी विनंती करेल आपल्या घरी नव मागितलं नाही अजूनपर्यंत मागितलं नाही कारण बघा माझा बाप्पांवरती पूर्ण विश्वास आहे मी फार प पूर्वीपासून बाप्पांची सेवा करत आलेलो आहे त्यामुळे मला वाटतं न मागतासुद्धा बाप्पा जे असेल माझ्या पदरात येणारं ते नक्की देईल कारण मी मागत राहिलो महाराष्ट्रातील पूर्ण जनता मागत राहिली तुम्ही पण पत्रकार बंधू काय ना काय मागत असाल तर मग ते सगळ्यांचं बर्डन बाप्पावर नको म्हणून मी अजून काही मागितलं नाही परंतु आता तुम्ही आठवण करून दिले तर मी आता नक्की मागेन की बाबा पुढच्या वेळेला पण मीच आमदार असावं आणि आमदार म्हणून बाप्पाची सेवा माझ्या हातून व्हावी तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा